पहिले तर माझी सासूच बोलत होती, आता माझा सासरा बी बोलायला लागला. हा जा सोनबाई, आम्ही आमचं पाहतो, जा स्वयंपाकाची तयारी करा. बापरे, हा केवढे बोलायला लागले आजकाल. आजकाल पण सारेचे सारेच मला बोलायला लागले. काही दिवसानं ते लहानशी परी हे बी बोलन मले. काय चुकीचं बोलले मी? डबल नाही जाऊ शकत ते. मोठे फिरायला गेले तर मोठं पाठवलं ते फिरायला, ते जसे काही फिरतच नाही, जसे काही मोठे महाराजे राजे महाराजेच होऊन गेले ते दोघं जण. आमच्या तर काही हेच नाही. इथं मी फिरायला गेली तर सगळ्याचा तोंड फुगते, कायचं काय बोलते असं तसं. माहेरी पाठवून दिलं मला जराशी फिरायला गेली तर. आणि त्याले जाणून बुजून फिरायला पाठवलं तर सोयराईचा फोन आला तर रसाईले बोलावलं, तर त्याले बोलावून घ्यावा ना, पटकन जावा ना रसाईसाठी. तर नाही बापा, मोठं पोरग मोठं सून फिरायला गेले, हे येतीन तेव्हा येऊ आम्ही, काहून हे येतीन तेव्हा येऊ. मग त्याच्याच याच्यावर आहे काय सगळं? बोलावलं फोन करून तर येत नाही काय ते. नका जाऊ म्हणा तिकडे. आता शेगावले तर गेलेच असेल, तिथचं दर्शन तर झालंच असेल. नाही गेले शि- शिर्डीला नाही गेले असते, बोलावून घेतलं असतं तर. त्याला अजून दुसरी पोरगी भेटून जाईन तर मा बहिणीची सोयरी ठोकून जाईन. पटकन गेलो असतो तर मी सोयरिकीची गोष्ट केली असती, पोरग गिरग पाहिली असती. पण नाही, आता ते काही येतात ना काही नाही फिरून, काय माहीत. आयडिया मीच करू का फोन? हम्म असंच करतो. आता ते शेगावलेच असतील आज, आज संध्याकाळपर्यंत शेगावलेच राहतील. मीच फोन करून देतो बिंदुताईले आणि सांगतो अशी अशी गोष्ट आहे बिंदुताई म्हणून, शिर्डीले नको जा, येऊन जा, आपण इकडे रसाईले जाऊ. हम्म आणि ऐकन बी बिंदुताई, तशाही इमोशनल फुल आहे, थोडंसं इमोशनल बोलून घेतो, झालं मग. तशीच करतो, मीच फोन करतो बिंदुताईले, बोलावून घेतो आणि बिंदुताईले म्हणून माया नाव नको सांगजा, बस झालं. नाही अजून नाव घेईन माया. ललितानं फोन केला तो अजून फालतू घरामध्ये ताणतणाव भांडण. जाऊ दे, फिरू दे. मी बी तर गेली होती शिमल्याला, तर फिरली ना, मामातानच फिरली, कोणा तर मला फोन नाही केला. मामातानच फिरली, घुमली, मजा केली आली. तेव्हा कुठं बोलले हे? जाऊ दे, करू दे, जाऊ दे तिकडे, फिरू दे, फिरते तर. मी माईले फोन करतो आणि सांगतो सोयरिकीची गोष्ट, का बा पोरगा आहे असं तसं, काय म्हणते मग इथं.
हॅलो, हा बोल ललिता, काय म्हणतो?
आई काय कशी बोलतो तू? प्रेमानं तर बोलत जाय जराशी. हॅलो ललिता काय म्हणतो बोल, अशी प्रेमानं तर बोलत जाय, एकदम अशी फटकारूनच बोलतो तू तर.
हा मी माय बोलणंच असं आहे. काय म्हणतो बोलणं?
काय करून राहिली म्हणतो प्रगती, काय करून राहिली?
काही नाही, मी कामाहून आली आता, कामाहून आली न बसली बापा हातपाय धुवून बाहेर. प्रगती करून राहिली स्वयंपाक.
असं प्रगती स्वयंपाक करते, पुरा करून घेते काय आई प्रगती स्वयंपाक दोन्ही टाइमचा?
हो करून घेते ते, दोन्ही टाइमचा करून घेते. मग नाही झालं तर मग मी करतो, झालं तर ते करते.
चांगलं आहे आई, शिकवतील स्वयंपाक. मला तरी कामं करणं शिकवली नाही तू. नीरा बाहेर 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 कामाले कामाला नेत गेली, कामाला नेत गेली आणि कामाचा आटप नाही मले. आता घरातले कामं करायला मला जीवार येते. आता मग आत गेली ना मी मोठी जाऊ आता घुमाले दोघे जण नवरा बायको, सगळं मावर आलं. किती करा लागून राहिलं मला. आणि पहिलेपासून तुला मला कामं शिकवले असते तर मला त्याला त्रास नाही झाला असता मला काम करायला. आता किती त्रास होते मला काम करायला, जीवावर येते मग आता काम करायला.
आता मला काय म्हणतो तू? तूच तर नाही करत होती, तर तू नाही करत होती, प्रगती होती लहान. म्हणलं चाल बापा पोरगी थकून गेली कामाला जाऊन वावरात, नाही करू देत, नाही करत म्हणते तर नाही करू देत होती, मी मीच करून घेत होती. तू पहिलेपासूनच काम चोर आहे ललिता, पहिलेपासूनच तुझ्या काम जीवावर येते तुया. आता कर ना, आता कराच लागन आता तुले.
करून तर राहिली बापा आई, करून तर राहिली मी. बरं आई सोडते, जाऊ दे. आता मी काय म्हणतो, हे आहे ना मै ननद बाई, ते रसाईले आले होते तिची सासू सासरे, तर मी गोष्ट काढली तिच्या सासूजवळ आपल्या प्रगतीची, पोरगा गिरगा असेल तर सांग म्हटलं.
हो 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 मग काय काय म्हणे मग?
तर तवा तर नाही सांगितलं तिनं. हो मी सांगन म्हणे, लक्षात येईन तवा. तर मग मी ना अजून फोन केला दुसऱ्या दिवशी, तरी सांगितले का गावातच एक पोरगा आहे म्हणे, अं, बहिणीच्या घरी राहते म्हणे, चांगला आहे म्हणे पोरगा, पंधरा वीस हजार रुपये कमावते म्हणे, स्वभावानं की चांगला आहे म्हणे, अशी सांगितले.
असं असं म्हणजे तुझ्या नंदीच्याच गावात राहते का, आनंदपुरातच राहते काय?
हो म्हणे, आनंदपुरातच राहते म्हणे, त्याच्या बहिणीच्या घरी म्हणे. तर काय म्हणतो मग?
मग जमन काय हो ललिता, आता तुझी ननद बी ननद बी त्याच गावात, मग प्रगती बी त्याच गावात, जमन? तुझी सासू जुडू देईन हे गोष्ट, हे जुडू देईन तुझी सासू हे लगन? हा
काऊन नाही जोडू देईन? काही खराब आहे का प्रगती? जोडू नाही देईन?
नाही आता तू तुया चालचलणीवरूनच बापा तुझ्या लहान बहिणीची चालचलन समजन की हे मोठी आहे तर लहान बी तशीच असन, मोठी अशी आहे तर तो टाकून देईन काही पिन मारून देईन तर.
नाही, काही पिन गिन नाही मारत मी, बरोबर पाहतो. आता आम्हाला रसाईले बोलावलं ते ना, आता हे मोठे गेले ना फिराले, हे आले म्हणजे मग आम्ही बी जाऊ रसाईले. तर तेव्हा मग मी जाऊन पाहिन त्याच्या पोराच्या बहिणी संग मी भेटन. तेव्हा मग काय करू मग, फोटो पाहून मग डायरेक्ट घेऊन येऊ का मग पाहुणे आपल्या घरी प्रगतीला पाहाले? सांग.
डायरेक्ट थांब बापा, त्या बापा संग बोलू दे मला पहिले, त्या बापा काय म्हणते ते बाबा तर.
दे ना तो फोन, मीच बोलतो बाबा संग.
नाही घरी नाही आहे आता, येवाचे आहे, आले म्हणजे बोलतो मी त्याच्यासोबत. तसा तुला मग फोन करतो काय म्हणते काय नाही ते तर. हं?
ठीक आहे आई, मग हाय टाइम आहे, हे दोघं आले मोठे आले म्हणजे मग जाऊ आम्ही तिथं रसायले. आता टाइम आहे, मग बाबा संग बोल आणि मग कर मला फोन, काय म्हणते तर.
हो हो ठीक आहे. तुझ्या सासूला माहीत आहे का ही गोष्ट?
नाही, मी अजून कोणालाच नाही सांगितलं हे, आणि ननदबाईच्या सासूने कोणाला सांगितलं नाही. हे त्याच्यात आणि मायात आहे फक्त गोष्ट. आता जेव्हा पाहुणे पाहायचे राहील तर तेव्हा सांगत मी माझ्या सासूले, तेव्हा आताच नाही सांगत मी तेव्हापर्यंत.
सांगून दे जो, नाही तर म्हणन बापा अजून तुझी सासू पाय सांगितलंही नाही मले.
जाऊ दे ना, काही तू टेन्शन नको घेऊ नाही, त्याचं काही सांगा नाही लागत. जर पोरगा मला पटन, जर पाहुणे घेऊन येवाचे राहील तेव्हा सांगन मी.
ठीक आहे ठीक आहे चल.
हो ठीक आहे, विचारतो बाबाले, विचार काय म्हणते तर.
हो हो विचारतो.
हे काम गिम जुडलं ना, पोरगा गिरगा चांगला असला जुडून आला ना हे, तर मग सासूची भलीच जोडून.
फोनलेच खेळून राहिली काय व? करशील स्वयंपाक का बनवून ठेवशील खिचडी?
आता बाई मी करूनच राहिली ना, आता करतो मी, भात भात करतो, दोन चुले आहे ना, एक तर भात ठेवतो, वरण भात एका ह्याच्यात ठेवून देतो आणि पीठ भिजून पोळ्या भाजी भातच करतो मी आता. मस्त पोळ्या भाजी बनवतो आज मी, आज काही खिचडी बिचडी नाही, आज मस्त पोळ्या भाजी बनवतो.
काऊन एवढी घाबरली? काय काय मी काय मारतो का तुले? हा
<laughs> काही नाही आता बाई, मी कायले घाबरली अं, तुम्हाला? अगं तुम्ही मा आई समान, मी कायले तुम्हाला घाबरू? अं, तुम्ही काय चुडाल होय का तुम्ही? अं, का तर मी तुम्हाला घाबरू? काही नाही. ते दात अंदर कर पहिले. चुडेल म्हणतो तू दिसतो चुडेल सारखी, मला चुडेल म्हणून राहिली. नाही आता बाई, तुम्हाला नाही, तुम्हाला तुम- तुम्हाला चुडेल थोडी म्हटलं मी. अं, तुम्ही चुडेल होय का म्हटलं बहीण मी असं. हा बरं बरं ठीक आहे, गोष्टी बदलवाले एक नंबर आहे. बरं कर स्वयंपाक, काय करतो तर पापड गिपड तोडजो. अं, हो ठीक आहे आता बाई, करतो मी पापड मिरचे सगळंच तोडतो. हो बरं झालं बापा, माझ्या सासूले ऐकू नाही आलं, ऐकलं नाही नाही तर बस आता निघली होती माई अजून वरात, झालं होतं अजून माया आता कल्याण मस्त बोलली असती आता मला अजून टर टर. ऐकलं नाही म्हणून काही बोलली नाही, ऐकू गेलं असतं तर बस बापा अजून झालं असतं अजून बोंबा बॉम्ब घरामध्ये.
बाहेरच बसली आहे तू, स्वयंपाक कोण करून राहिलो तो? क झाला स्वयंपाक? लवकर आली होती का आज?
करून राहिली प्रगती स्वयंपाक, म्हणून मी बसली बाहेर हवेशीर. गरमी किती होती अंदर.
करू लागणं जराशी मग पोरीले, एकटीले तर गरमी तुले होते, तिले नाही होत काय? करू लाग जराशी पटापट, दोघे मायली की करून घ्या स्वयंपाक आणि तिले बाहेर बसू दे.
चुप राहा तुम्ही. ललिताच्या वेळेस तसंच केलं तुम्ही. प्रगती लहान होती, ललिता स्वयंपाका जोगती होती, करू लागणं, नाही तर राहू दे ना, पोरगी थकली असन, कामावून आली, तिला आराम करू दे, तू कर. अशाने तिला डोक्यावर बसून दे घेतलं तुम्ही. आता ते निवाड पडून राहिला तिच्या सासरी, तिचा वाला जीवावर येते तिच्या काम करायला, तिच्या मोठ्या जवळ पायते पुरे काम. बरं झालं ते गरीब भेटली, साजरी समजदार भेटली हाय ते मोठी, म्हणून ते ललिता टिकून तरी राहिली तिथं. लाडवून ठेवता पोरीले, तिले भेटलं चांगलं सासर तर असं नाही का प्रगतीले बी चांगलं सासर भेटन. हं आणून पाडन का पोरी घरी ठेवान काय मग काम कर मी करू लागू तर.
बरं बरं बुवा, आता गरमीचं म्हणत होतो जरासा, गरमीचं पोरीले करू लाग जरासं, दोघ्या मायली की करा तर पटकन होते म्हणून म्हणत होतो.
करू द्या, करते तर कठोर मन ठेवा लागते मायबापानं, तेव्हा तर लेकराचं भविष्य उज्ज्वल होते. लागू द्या जराशे चटके, किती गरमी लागते तर लागू द्या, करू द्या तिले, तिच्याच कामी येईन मग समोर चालून. हो बस मी सांगतोय, ललिताचा फोन आला होता.
हं, काय म्हणे मग?
तर तिच्या नंदीचं लग्न झालं ना आता, तर रसाईले बोलावलं होतं वाटते, तिच्या नंदीचे सासू सासरे ते दोघं. तर गोष्ट काढली म्हणते ललितानं तिच्या नंदीच्या सासूजवळ, तर बा मा बहिणीसाठी पहा म्हणून. तर सांगितलं म्हणते बा तिच्या नंदीच्या सासूनं तर त्याच्या गावातच बा बहिणीच्या घरी एक पोरगा राहते, चांगला आहे पाहा देखाले बी, आणि पंधरा वीस हजार रुपये कमावते म्हणे, असं सांगलं बा.
हं, मग समोर?
समोर आता आता हे जातीन रसाईले, हे याईले बोलावतीन, हे जातीन, तेव्हा हे मग ललिता त्या पोराच्या बहिणीसंग भेटन म्हणते. तर मग काय म्हणता मग, हे जर भेटन तर मग बोलावं का मग पाहुणे घरी? जर ललिताले बरं वाटन तर ते मला म्हणून बोलावू काय आई, काय म्हणता मग? हो म्हणून काय बोलावं का पाहुणे?
नाही नाही, एवढे पाहुणे घरी बोलवा आणायला लागत, मारले पडते पूर्ण. घरी पाहुणे नको बोलवू. काय म्हणते आनंदपूरला आहे म्हणते काय? बरं मी जाऊन पाहिन तिथं, मी पाहिन पोरगा पहिले आणि मगच बोलव पाहुणे घरी. हं?
तुम्ही जाण का पहिले? पण पहिले तो पोरग येते ना पोरीले पाहिले, आणि मग तुम्ही घरदार पाहिले जावा, मग आपण पसंत आलं तर त्याच्या पसंत आलं तर ते बोलावतील, नाही तर
नाही ते पहिलेचं पहिले जाऊ दे, मी पहिले पोराला पाहून घेतो, त्याच्या बहिणीला बी भेटून घेतो आणि मला पसंत पडलं तर मग मी बोलावून घरी, आणि मग ते काय पोरगी पसंत करते नाही करत त्याच्यावर आहे मग. असं सांगतो ललिताले, पाहुणे घरी बोलावायचे नाही.
हम्म बरं ठीक आहे बापा, तिचा फोन येईन तर सांगन मग मी तिले तसं असे म्हणते म्हणून ते बाबा.
हो.
परीचे बाबा
इथंच येते बिंदू, तू नको फिकर करू, बरोबर नेतो मी तुले. गजानन महाराजाचं दर्शन करायचं आहे ना, इथंच येते गाडी, बरोबर मंदिरात नेऊन सोडते.
हे नाही म्हणत व मी, इथंच येते, पण आपण बॅग बी आणायला पाहिजे होती सोबतच. मग तिकडूनच तिकडे चाललो गेलो असतो, मग काय अजून खोलीवर डबल येऊ.
काय ले आता फिरून अजून आनंद सागर गी तिकडून सगळं फिरून अजून मग खोलीवर येऊ ना, अजून फ्रेश नाही व्हावं लागेल काय? फ्रेश होऊ जरासा पंधरा मिनिट आराम करू आणि मग निघू खोलीहून.
असं मग उशीर नाही होऊन जाईल का?
नाही होत, काही उशीर नाही होत. तसंही आनंद सागर चार वाजेपर्यंतच राहते, मग आपण मोकळच होतो चार वाजता. मग अजून दुसऱ्या ठिकाणी अजून कुठंतरी फिरायला जाऊ, फिरून पाच एक वाजता आपल्या खोलीवर, आणि तिथून हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन अन् मग जेवण करून घेऊ. इथंच भोजनालयामध्ये चांगलं जेवण भेटते घरच्या वाणीचं, इथंच जेवण करून घेऊन बस मग आपल्या रेल्वे स्टेशनमध्ये चालू. मग रेल्वे स्टेशन रेल्वेमध्ये आपल्याला रातचं जेवण करावंच नाही लागत, एकदम शिर्डीले सकाळीच.
असं म्हणता काय? ठीक आहे ना, बरोबर आहे.
आली वाटते बिंदू, बस आली. मागं नको राहायचो, गर्दी आहे, मा मागं चढजो, नाही तर मी बसून जाईन, तू राहशील मागं.
चला ना तुम्ही, मी समोर समोर, मी तुमच्या मागं मागच आहो. इकडे एक समाधी दर्शन होय वाटते ना, श्रींचे समाधी दर्शन.
हो, महाराजांनी इकडे समाधी घेतली होती, त्याचं दर्शन घ्यावं लागते. आणि तिकडे आपलं श्रीमुख दर्शन आहे.
तिकडे बी मोठी लाईन असेल मग तर, इथं तर लय लंबी लाईन आहे, मग लय टाइम होईल आपल्याला. हा
आहे ना टाइम आपल्याला, उद्या ना किती टाइम होते तर लाईन आता दर्शन घ्यायला आलं तर दर्शन तर घ्यावंच लागेल. हं?
हो दर्शन तर घ्यावाच लागेल म्हणा, घेऊच किती बी टाइम झाला तरी.
अं, राय राय बेटा, आई जवळ राय. आता झालंच आपलं दर्शन झालं का मग बाहेरच जाऊ आपण. हां राय आई जवळ राय.
घ्या ना हो, तुमच्यापाशी येतो म्हणते, मात जवळ आहे मात जवळ आहे, तुम्ही तर जरासं नाही धरत तिले. घ्या ना जरासं तुमच्या जवळ घ्या ना, तुमच्या गोदीत येतो म्हणते तर.
अं, धर ना आता, मापासून तुझ्यापाशी, तुझ्यापासून मापाशी होते ते, मापाशी राहणार बी नाही लय वेळपर्यंत. चल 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 समोर चालते, रांग गेली समोर चल.
बिंदुताई काहून घ्या तुम्ही, भाजी बनवून घ्या, भात भात वरण मिरची बी तर म्हणते, आता बाई पापड बी तर म्हणते, सगळंच तर म्हणते बिंदुताई. मी मी पीठ भिजून बिंदुताई, फक्त मी पीठ भिजून, तुम्ही करून घ्या सगळं, मी पीठ भिजून पोळ्या टाकन. हा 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 करून घ्या बिंदुताई. हा बिंदुताई कपडे मी टाकून देतो मशीनीत, तुम्ही वाळू टाकून द्या, मग काढून घडी करून घ्या.
मा बहीण झोपलीच आहे का बायकोची बहीण? मी अंग पाय धुवून फ्रेश झालो, अजूनही झोपलीच आहे, बडबड बडबड करून राहिली. ललिता, हो ललिता, हो.
काय म्हणता हो तुम्ही? उठून दिलं तेवढी चांगली झोप लागली होती, काय म्हणता?
नाश्ता बनव ना, बाबा वावरात जातीन, मी दुकानात जातो, काही बनवशील नाश्ता?
बनवलं ना तर बिंदुताई, आता मीच करू काय झोपेतून उठू उठू?
वहिनी नाही आहे घरी, भानात ये, भानावर ये जराशी. वहिनी आहे का घरी? हा उठ, चल नाश्ता बनव.
अमाय, हो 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 गडे, बिंदुताई घरी नाही आहे. कशी बोलून गेली गडे मी. अ, स्वप्नात होती वाटते मी. मस्त स्वप्न होतं हो. बिंदुताई सगळं करून राहिल्या होत्या, अन मी आरामानं बसली होती. हे स्वप्नच होतं काय? बिंदुताई घरी नाही आहे. हो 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 गड्या. अरे बापा, कधी येते बापा हे बिंदू? कधी येते बिंदुताई, कधी येते?
कधी येवो वहिनी, तू नको फिकर करू. चाल, तू स्वयंपाक करते, नाश्ता बनव पटापटा.
हा, आता बनवतो मी. तोंड गिन उद्या मला हं, भात बनवतो, पोहा बनवून घेतो भाताचं. चला तुम्ही समोर वा बाई. आता बाईले म्हणा येते म्हणा ललिता तोंड धुवून, नाही तर आता बाई येईन अजून बोंबलत मा खोलीत.
हो, ये पटकन अंदर बाहेर तोंडून.
चल बापा, झोपीतून उठू उठू करायला लागून राहिलं बापा मला. ते बिंदुताई राहते का नाही तर सगळं सांभाळून घेते बापा. ते बाई कशी आहे, काय आहे तिच्या अंगामध्ये, काय तर काय आहे तर. सकाळी उठून नाश्ता गिस्ता मला तर बिलकुल चिंता नाही राहते आहे असली का. आता मला झोपेतून उठू उठू खरंच पण बिंदुताई ग्राट आहे, बिंदुताई लय गराट आहे.